नमस्कार मित्रांनो, फार दिवसापासून काम करत असल्यामुळे आता मला कंटाळा आला होता आणि वाटत होते कुठेतरी सुंदर वातावरणात जाऊन यावे. घरी आलो आणि आईला सांगितले. आई म्हणाली, तू आत्याकडे जाऊन ये, फार दिवस झाले तू तिथे गेला पण नाही आहे. आणि कालच आत्याचा कॉल आला होता. प्रणवची परीक्षा असल्यामुळे तो आपल्या बाबासोबत काही दिवसासाठी बाहेर जात आहे. प्रणव म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा. मला आईची गोष्ट चांगली वाटली, कारण आत्याचे घर गावात होते आणि काही दूर छान पहाड, तसेच तिथले वातावरण फारच निसर्गरम्य होते. म्हणून आईला म्हणालो, मी आत्याकडे जातो. मी त्याच दिवशी आत्याला कॉल केला. आत्या म्हणाली, लवकर ये, कारण प्रणव आणि त्याचे बाबा बाहेर जाणार आहेत, म्हणून घरी मी एकटेच असेल आणि मला करमणार नाही. मी आत्याला म्हणालो, पुढच्या आठवड्यात मी येतो. काही दिवसांनी मी आपली पॅकिंग केली आणि आत्याच्या घरी जायला निघालो. मला जवळपास 10 ते 12 तास लागत होते. मी रात्री निघालो आणि सकाळी आत्याकडे पोहोचलो. आत्या मला बघून फार खुश झाली, पण कालच प्रणव निघून गेला होता. त्या दिवशी आत्या मी फार गप्पा गोष्टी केल्या, पण मला प्रवासामुळे थोडा थकवा जाणवत होता, म्हणून लवकर झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी बाहेर उभा होतो आणि मला बाजूच्या काकांनी आवाज दिला. मला विचारले, केव्हा आला तू? मी सांगितले, कालच आलो. माझ्या आत्याचा नवरा आणि हे काका फार चांगले मित्र होते आणि मी पण त्यांना फार चांगल्या प्रकारे ओळखत होतो. कधी मी आलो की त्यांच्याकडे बसायचो. ते रोज दारू पित होत होते आणि त्यांना दारू पिताना नवीन नवीन खायला पाहिजे. जेव्हा मी त्यांच्याकडे असलो तर ते दारू प्यायचे आणि मी त्या वस्तू खात होतो. त्या काकांची बायको पाहायला फारच सुंदर होती. मी नेहमी आलो की तिच्याकडे बघायचो आणि तिच्याकडे बघितल्यावर मनाला फार छान वाटायचे. तिला सुद्धा माहीत होते की मी तिच्याकडे बघतो म्हणून, आणि आमचे फार पटत पण होते. पण जेव्हा मी इथे आलो तेव्हा कोणीतरी माझ्या सोबत असायचे, नाहीतर प्रणव माझ्या मागे मागे असायचा. त्यामुळे माझे तिच्याशी जास्त बोलणे होते नव्हते. तसे तर तिचे नाव ज्योती होते, पण ती जेव्हा हसायची तेव्हा ती फारच छान दिसायची. त्यामुळे मी तिला मुस्कान म्हणत होतो. ती मला नेहमी म्हणायची, तू माझ्या हसण्याचे फारच कौतुक करतो. मला काकांनी आत बोलवले आणि काकूंना म्हणाले, बघ कोण आला आहे. काकू त्यावेळेस किचनमध्ये होती, म्हणून तिला बरोबर आवाज आला नाही. तर मीच किचनमध्ये गेलो आणि हळूच तिला मुस्कान काकू म्हणालो. तिने मागे वळून बघितले आणि माझ्याकडे बघतच राहिली. तसेच म्हणाली, तू तर फार मोठा झाला आहे आणि देखना पण. मी पण तिला म्हणालो, तुम्ही पण फार सुंदर दिसत आहात. तर ती हसली आणि म्हणाली, तुझी मस्करी करण्याची सवय जाणार नाही. आणि म्हणू लागली, बस तू चहा करते. मी हॉलमध्ये काका सोबत बसून होतो. थोड्या वेळ बोलल्यानंतर काका म्हणाले, बस तू, मी आलोच. आता मी बसून होतो आणि काकू आल्या, मला चहा दिला आणि विचारू लागली, कसे काय येणे झाले इकडे? मी तिला म्हणालो, मला तुमची फार आठवण येत होती आणि एक दोनदा तर तुम्ही माझ्या स्वप्नात पण आले होते, म्हणून तुम्हाला भेटण्याची फार इच्छा होत होती म्हणून आलो. हे ऐकून ती फार जोरात हसू लागली आणि म्हणाली, तुझ्या मस्करीचे काही तोड नाही. त्या दिवशी ती माझ्यासोबत फार बोलली आणि माझ्या कामाबद्दल तसेच अनेक गोष्टी विचारू लागली. मी पण तिला विचारले, तुमची मुलगी कुठे आहे? तर म्हणाली, ती बाहेर शिकत आहे, पुढल्या वर्षी येईल. आता मी नेहमी तिच्या घरी जाऊ लागलो आणि काकूचे आणि माझे चांगले जमू लागले. मी तिला म्हणालो, आपण जेव्हाही भेटतो तेव्हा आपल्या दोघांमध्ये अनेक गोष्टी ऐकायला मिळतात, पण यावेळेस तुम्ही काही सांगत नाही आहे. तर ती म्हणाली, आता तुला काय सांगू, तुझ्या काकाचे पिणे तर तुला माहीत आहे, पण त्यांचे पिणे आजकाल जास्तच वाढले आले, म्हणून त्याचे माझ्याकडे लक्ष नाही आहे. मी तिला मस्करीने म्हणालो, एवढे वर्ष तर लक्ष दिले ना काकांनी. तर ती म्हणाली, पण आता सुद्धा माझ्याकडे त्यांना लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. आता मी हळूच म्हणालो, आता मी आलो आहे तर मी ठेवणार तुमच्याकडे लक्ष. तर ती वेगळ्या प्रकारची स्माईल देऊन हसू लागली. आता आमच्यामधल्या गोष्टी थोड्या वेगळ्या होऊ लागल्या आणि कालांतराने आम्ही दोघेही एकमेकांबरोबर खूप खुललो. आता मलाही काकूंशी काहीही बोलण्यात अजिबात संकोच वाटत नव्हते. आमचे बोलणे कमी वेळात फार दूरवर जाऊ लागले आणि याचे कारण म्हणजे काकू होती. कारण अनेक वेळा तिचे वागणे पाहून मला वाटायचे की तिला माझ्यापासून काही गोष्टीची आवश्यकता आहे. मी बसून असलो की पटकन माझ्या अगदी बाजूला बसायची. कधी कधी मी तिला स्वयंपाक घरात मदत करत होतो तर ती कोणत्याही बहाण्याने तिचा मला स्पर्श होत होता. तसेच ती नेहमी चिटकत होती. या सर्व गोष्टीमुळे मला तिच्या मनातले विचार कळून आले होते. मला या सर्व गोष्टी फार छान वाटत होत्या आणि या होत असलेल्या गोष्टीमुळे माझी अवस्था बिघडत होती. तसेच तिला माझ्या अवस्थेबद्दल कळत सुद्धा होते आणि ती त्यावेळी माझ्याकडे बघून एक नाजूक स्माईल द्यायची. एकदा काका 2 दिवसासाठी बाहेर गेले होते. त्या रात्री मी जेवण केले आणि आत्या आराम करायला गेली. मी काकूकडे आलो तर ती आपल्या खोलीत बसून होती. मी गेलो आणि बाजूला बसलो तर म्हणाली, तिकडे काय बसला, इकडे ये ना. आता आम्ही अगदी जवळ बसलो होतो. ती मला म्हणाली, तू जेव्हापासून आला आहे तेव्हापासून मी फार हसत आहे आणि तुझ्यासोबत बोलले की मनातल्या अनेक गोष्टी बाहेर पडू लागल्या. मी पण तिला म्हणालो, मला तर आधीपासून तुमच्यासोबत बोलणे छान वाटत होते, पण यावेळेस आपण जास्तच एकमेकांमध्ये रमलो आणि त्यामुळे आपले मन जुळू लागले. आम्ही त्या वातावरणात फार शांतपणे बोलत होतो आणि आम्हाला असे वाटत होते जणू आम्ही फार दिवसापासून एकमेकांचे आहोत. पण या सर्व गोष्टीमुळे माझी स्थिती बिघडत चालली होती आणि त्यामुळे मी आपले हात पुढे करून तिला हवी असलेली गोष्टीची जाणीव करू लागलो.
तिला तर याच गोष्टीची आवश्यकता होती. मी असे करताच तिने पुढचे काम करायला सुरुवात केली आणि एक तिने माझ्यावर ठेवून दिले आणि आम्ही त्या गोष्टीचा आस्वाद घेऊ लागलो. फार वेळ होऊन सुद्धा आम्ही दूर होण्यास तयार नव्हतो. पण मी घडीकडे बघितले तर वेळ फार झाला होता, म्हणून मी तिला म्हणालो, मी जातो, नाही तर आत्या उठली आणि मी दिसलो नाही तर प्रॉब्लेम होईल, कारण मी दारसुद्धा लावले नाही आहे. तिच्या चेहऱ्यावरून असे वाटत होते की मी मला जाऊ देणार नव्हती, पण तिला नाईलाज होता, म्हणून तिने मला ठीक आहे म्हणाली. दुसऱ्या दिवशी मी तिच्याकडे जातो म्हणालो, पण आत्या मला मार्केटमध्ये घेऊन गेली. आम्ही सकाळी मार्केटमध्ये गेलो आणि जवळपास संध्याकाळी व्हायचा अगोदर घरी आलो. आज फार वेळ मार्केटमध्ये लागला होता, त्यामुळे मला तिच्याकडे जाता आले नाही. आता संध्याकाळ झाली होती आणि मी आत्याला सर्व सामान आवरण्यात मदत करत होतो. त्यानंतर ती जेवण बनवायला गेली आणि मी बसून होतो. मग आत्या आणि मी जेवण केले आणि आत्या म्हणाली, आता मी झोपते कारण आज फारच काम झाले आहे. मी तिला म्हणालो ठीक आहे म्हणालो आणि ती आपल्या खोलीत झोपायला गेली. मी थोडा वेळ थांबून तिच्याकडे गेलो तर ती मला पाहताच माझ्यावर ओरडली आणि म्हणाली, कुठे होतास दिवसभर, किती वाट बघितली तुझी, तुला एकदा पण माझी आठवण आली नाही का? मी तिच्याकडे बघत होतो आणि तिच्या या गोष्टीवरून मला फार छान वाटत होते. आता मी तिला पकडले आणि म्हणालो, आज मी आत्या बरोबर मार्केटमध्ये गेलो होतो म्हणून उशीर झाला. आणि आम्ही आता खोलीत जाऊ लागलो. खोलीत जाताच मी तिच्या त्या कोमल गोष्टीवर आपले ठेवले आणि ती पण माझा पुरेपूर पाठिंबा देऊ लागली. फार वेळ आम्ही तसेच होतो. आम्ही ती म्हणाली, काल पण तू मला सोडून गेला, आज तुला जाऊन देणार नाही. आता वेळ न घालवता आम्ही सर्व काढून घेतले आणि आम्ही त्या स्थितीमध्ये आलो. मला तर ते बघून फारच वेगळे वाटत होते. मी बघतच होतो आणि तिने येऊन एकदम माझे आता तर तिच्याकडे बघितले तर तिची अवस्था फारच अवघड वाटू लागली. मी तिला खुशी देऊ लागलो आणि थोडा वेळ नंतर मी त्या ठिकाणी पोहोचलो. तिथे पोहोचताच मी आता स्वतःला आवरू शकत नव्हतो आणि डायरेक्ट ठेवून दिले. आता तिची अवस्था बिघडली. तिचा चेहरा आणि डोळे बघून मला समजले होते. मी अजून वेगाने आपले प्रयत्न करू लागलो आणि ती पण आपला आनंद व्यक्त करू लागली. असेच करून आम्ही आपला आनंद एकमेकांना देऊ लागलो. तसेच अनेक प्रकारे एकमेकांना प्रतिसाद देत होतो आणि त्या आपल्या गोष्टीमध्ये रमून जाऊ लागलो. पण आज तर फारच वेळ झाला होता, म्हणून फार सावकाश आपल्या घरी आलो. आता जेव्हा पण मी तिच्याकडे जात होतो तेव्हा आमच्यामध्ये अनेक गोष्टी घडून येत होत्या. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.